आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन. राज्याचे माजी कामगार मंत्री व मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस दिनांक एक जून रोजी मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्धार वाढदिवस आयोजन समितीने केला आहे. सदर वाढदिनी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त शंभर मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा होणार आहे. सदर कामांसाठी बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च झाला आहे. त्याचबरोबर गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा होणार आहे. सदर कामासाठी तेरा कोटी दोन लाख चार हजार रुपये खर्च झाले आहेत. त्याचबरोबर मिरज शहर योगीनगर येथील लुंबिनी बौद्ध विहार विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा होणार आहे. सदर कामासाठी दोन कोटी रुपये खर्च झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि जनन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा कामाची पाटणी यासाठी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार रुपये खर्च झाला आहे. पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देण्यात येणार असून असे चौ चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धा, आरोग्य शिबिर, वृद्धाश्रमात व अनाथाश्रमात फळे व खाऊ वाटप कार्यक्रम कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त बुके, हार, शाल या गोष्टींचा स्वीकार न करता शालोपयोगी साहित्य देण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
एक जून रोजी सालाबाद प्रमाणे एक माझा वाढदिवस साजराची प्रथा आपण प्रत्येक वर्षी केली. त्याच धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतो. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छ घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डॉली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण दिलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. तर लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो, आणि त्या दृष्टिकोनातून शंभर कॉटचं मुलींचं, शंभर कॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर जे युगेंद्र थोरातांच्या वार्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं, त्याला नगरपालिकेने पैसा दिला, मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले. त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही तारखेला घेतोय. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ह्या आरगमध्ये आहे. आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण, पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक बौद्धविहार बांधलं तिथं आणि त्या बौद्धविहारमध्ये त्या अस्थी पावित्र्याच्या अस्थी व्यवस्थित राहाव्यात, लोकांना पर्यटन तिथं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेचा आम्ही तिथं बौद्धविहार बांधलं. काम पंच्याण्णव टक्क्याच्या वर झालेलं आहे, पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे, त्यामुळं ह्यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाहीये, पण मंत्री महोदय तिथं विजिट करणार, बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्याच्या आत बाहेर त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ. तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम, काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो, मी ते करतो, कोण फळ वाटणार आहे, कोण झाडं वाटणार आहे, कोण गवत वाटणार आहे, जनावरांना वाटणार आहे, अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहे. त्यामध्ये अनाथाश्रमांना फळं वाटवायचा कार्यक्रम असेल, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी. आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळी मिळतातच, त्याबद्दल काही डाऊट नाही आहे, पण शुभेच्छा देत असताना गुच्छ, हार, शाल असे काय आणण्यापेक्षा, पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल. त्यामुळे मी आव्हान करतो की शाल, श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका. आपण वह्या, पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबांना देऊ शकतो. त्याचबरोबर English medium school, Tanubai English medium स्कूलनं त्यादिवशी सकाळी आम्ही शाळा कायदा करणार आहे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे. नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदण्या झाल्या, जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं. त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे लुटतील. तर ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा, लोकार्पण सोहळा, विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत. आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद. वृक्षारोपण तिथं करायचं आहे त्यांनी हा एक उपक्रम प्रत्येक गावामध्ये हा राबवला जाईल. त्यासाठी दोन हजार नऊशे अठ्ठावीस झाडं आम्ही देतोय त्यांना सगळ्या गावाला. ते आपली जी मतदारसंघाची जी गाव आहे त्या गावासाठी आपण तो तो लावतोय.
दुसरी गोष्ट आहे की आमच्या मोठ्या सुनबाई स्वाती खाडे या शाळेचे शिव आहेत, तर त्यांनी म्हणजे आम्ही शाळा काय आमच्या शाळेने काही उपक्रम राबवला पाहिजे. तर त्यांनी एक मॅरेथॉन स्पर्धा ती सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून सुरू होईल. जवळजवळ आठशे लोकांची नोंद झाली, सगळ्यात हायेस्ट नोंद झाली. सगळ्यात बघितलं तर जवळजवळ आठशे लोकांची तिथं नोंद झालेली आहे, सगळ्यात हायेस्ट नोंद झालेली आहे. आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ते पार पाडतील. त्याचबरोबर शाळेमध्ये आरोग्य शिबिर घेतले मुलांनी. फाटक वृद्धाश्रमला फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलाय, फाटक अनाथ आश्रमला फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलाय, खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतलाय. दुपारी बारा वाजता महाराणा प्रताप चौकामध्ये काही कार्यकर्त्यांनी उपक्रम राबवलाय की लाडू वाटपाचा कार्यक्रम घेतलाय. त्यामध्ये अनाथ आश्रमला धान्य वाटप हा एक कार्यक्रम झालेला आहे. काही जनावरांना चारा देण्याची भूमिका पण झाली, शेतकऱ्यांना मदत करायची, तर त्यामध्ये चारा वाटपाचा पण कार्यक्रम आपण धरलेला आहे. त्यामुळे आणि शाळेमध्ये शाळेच्या मुलांनी एक रांगोळी काढलेली आहे, त्या रांगोळीचं उद्घाटन त्याच वेळी तिथं होईल. आणखी बरेच कार्यक्रम आहेत. मग शालेय उपयोग वस्तू आपण आणि महत्वाची हेडलाईन हे असेल की ह्या वाढदिवसाला कोणीही गुच्छ, शाल, श्रीफळ इतर कोणतीही गोष्ट आणायची नाहीये. शालेय उपयोगी वस्तू आपण आणायची. आपल्याला जर द्यायचं आहे इच्छा आहे तर आपण त्या शालेय वस्तू द्या की जेणेकरून गोरगरिबांना मुलांना त्या आपल्याला त्यांना ते सहकार्य करता येईल आपल्याला त्या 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 शाळेच्या मागासवर्गीय मुलं असतील त्यांच्या ते आपल्याला ते वाटता येईल, अशा प्रयत्न करायचा आपल्याला. सगळ्या पत्रकारांना मी हृदयातून विनंती करतो की एक तारखेला सकाळपासून मंत्री महोदय आहेत तेव्हापासून संध्याकाळी शाळेत Tanubai Dagdu high school English school त्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम बरोबर भोजन अरेंज केलेलं आहे. त्यामुळे सर्व पत्रकारांना हृदयपूर्वक मी आमंत्रण देतो, आपण सर्वांनी तिथं उपस्थित राहा.